नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. 2027 मध्ये म्हणजे 2 वर्षांनी नाशिक आणि त्र्यंबकेश्वर इथे simhastha kumbh mela भरतो. simhastha kumbh mela, या simhastha kumbh मेळ्यातील मुख्य 3 पर्वण्यांचा त्या तारखांचा आज त्या तारखा जाहीर झाल्या आहेत. दोन्ही पर्वण्या, पहिली आणि दुसरी, हे एकाच दिवशी आहेत, म्हणजे 2 ऑगस्ट आणि 31 ऑगस्ट. म्हणजे सिंहस्थामध्ये स्नानाला महत्व आहे. या स्थानाचा पर्वणी ही पहिली आणि दुसरी ही एकाच दिवशी, म्हणजे पहिली पर्वणी 2 ऑगस्टला आणि दुसरी पर्वणी 31 ऑगस्टला आहे. गोदावरीच्या काठावर पुढच्या वर्षी ऑक्टोबरपासून हा धार्मिक सोहळा प्रारंभ होतो आहे. तिसरी पर्वणी नाशिकमध्ये 11 सप्टेंबर तर त्र्यंबकेश्वरला 12 सप्टेंबरला आहे. पण म्हणजे तृतीय पर्वणीचे दिवस वेगवेगळे आहेत. तृतीय पर्वणी नाशिकमध्ये 11 सप्टेंबर आणि त्र्यंबकेश्वरला 12 सप्टेंबर. ऐन पावसाळ्यात या पर्वण्या आल्या आहेत, त्यामुळे भाविकांसाठी मोठा मोठा प्रचंड योग आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेत आज नाशिकमध्ये या कुंभमेळ्याशी संबंधित अधिकारी आणि साधू संत महंत यांची बैठक झाली. त्या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय झाले, चर्चा झाली. simhastha मेळावा कशा पद्धतीने चांगला करता येईल याचे मंथन झालं. simhastha मेळ्यामध्ये साधू महंतांचं स्नान झाल्यानंतर भाविकांना गोदावरीत डुबकी मारता येते. त्यामुळे सिंहस्थाचं त्यांचं एक वेगळं महत्व आहे. यावेळी सिंहस्थ हा अधिक काळ चालणार आहे.
म्हणजे हे महत्वाचं आहे. म्हणजे 24 जुलै 2028 रोजी simhastha kumbh मेळ्याचा समारोप आहे 2028 मध्ये. म्हणजे यावेळी प्रथमच इतका काळ simhastha kumbh mela चालणार आहे. कालावधी मोठा आहे, त्यामुळे तीर्थस्थानाचे दिवसही अधिक आले आहेत. तीर्थस्थान म्हणजे दिवस अधिक मिळाले आहेत. म्हणजे आता स्नानासाठी जास्त मुहूर्त आहेत, त्यामुळे एकाच दिवशी भाविकांनी गर्दी करू नये असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं आहे. कारण पर्वणीच्या दिवशी जास्त गर्दी होते किंवा मुहूर्ताच्या दिवशी जास्त गर्दी असं न करता यावेळी सिंहस्थाचं विशेष म्हणजे तो प्रदीर्घ काळ चालणार आहे, बरेच दिवस चालत आहेत. त्यामुळे गर्दी जी आहे विभागली जाईल. आणि हे सिंहस्थाचं नियोजन हे मोठं नियोजन आहे, म्हणजे ते यशस्वी व्हावं यासाठी सारी सरकारी यंत्रणा आहे, बाकी सर्व आहेत, सर्व कामाला लागले आहेत. नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये हा मेळा भरतोय आणि त्याचे तारखा, त्याच्या पर्वणीच्या तारखा केव्हा जाहीर होतात याकडे भाविकांचं लक्ष होतं. आज त्या तारखा जाहीर झाल्या आहेत, त्यामुळे भाविकांना पुढच्या नियोजनाला वेळ मिळणार आहे. नमस्कार.